आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने बाजरीच्या पापड्या कशा बनवायच्या आहे, बाजरीच्या आपण पळी पापड्या बनवणार आहोत, तर कशा बनवायच्या हे बनवून दाखवणार आहे. तुम्ही पाहू शकता किती मस्त अशा ह्या बाजरीच्या पापड्या झालेल्या आहेत. चला तर मग बनवूया आपण बाजरीच्या पापड्या. मी आज तुम्हाला बाजरीच्या पापड्या बनवून दाखवणार आहे. हे पाहू शकता, एक किलो ही बाजरी घेतलेली आहे, या प्रकारे असते. आणि ही बाजरी ना आता गिरणीतनं भरडून आणायची, हिला ओलं वगैरे काहीच करायची नाही आहे, अशीच नीट करायची आणि गिरणीमधनं भरडून आणायची. हे पा पाहू शकता, गिरणीतनं भरडून आणल्याच्या नंतर अगदी आपला रवा कसा असतो जाडसर, त्या प्रकारे ही अशी भरडून आणायची असते. हे पहा, अगदी जवळून दाखवते मी तुम्हाला. हे अशी जर अशी अशी हे पहा अशी जाडसर ही भरडून आणायची. आता ही आपण भरडून आणल्याच्या नंतर हिला आपण आज सकाळी जर ही भिजायला घातली ना तर दुसऱ्या दिवशी सकाळी याच्या पापड्या बनवल्या जातात, म्हणजे मग त्या जर अशा आंबट होतात आणि छान लागतात चवीला. तर आता याच्यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. हे पहा, भरपूर पाणी घालायचं. हे आपण भिजत ठेवणार मिश्रण, तुम्ही पाहू शकता. हे पहा, आता हे घालून घेतल्यानंतर हातानेच मिक्स करायचं. तुम्ही पाहू शकता, हे मी हातानेच मिक्स केलेलं आहे. तर यामध्ये आणखीन थोडं पाणी घालायचं. हे आज आपण सकाळी टाकलेलं आहे भिजायला, हे दुसऱ्या दिवशी सकाळी आपण याच्या पापड्या बनवतो. दुसऱ्या दिवशी आपण याच्या सकाळी पापड्या बनवणार आहोत. म्हणजे हे पीठ काय होतं, छान आंबतं आणि मग पापड्या छान अशा चवीला टेस्टी लागतात. तर आता हे पीठ झाकून ठेवणार आणि बनवताना दाखवेल तुम्हाला. तुम्ही पाहू शकता, आपण बाजरीच्या पापड्या बनवणार ना, त्याची भरड आपण ही भिजायला घातलेली, तर ही एक दिवस सकाळी घातलेली, एक दिवसभर आणि एक रात्र ही आपण भिजू दिलेली आहे. आणि त्यावरती ना आता हे असा तवंग आलेला, तर हे पाणी आपण आता काढून घेणार आहोत. अगदी हळूहळू हे याच्यावरचं नाही, हे पाणी आपण आता काढून घेणार आहोत. तर हा खाली राहतो हा आपल्या बाजरीच्या पीठ म्हणजे भरड आहे तो चीक आहे. हे पहा, आपण पाणी तर काढून घेतलेलं आहे. आता हे पाणी आपण टाकून देणार.
शकता. आणि हा राहिलेला आहे ना हा चीक मोजायचा आणि याच्यात तीन पट पाणी आपण म्हणजे गरम करायला ठेवायचं. हे एक पातेलं जर हा चीक असेल ना तर तीन पातेले पाणी ठेवायचं जर पळी पापड्या करणार असेल तर. आणि जर आपण थापून करणार असेल तर दोनच पातेले पाणी ठेवायचं. दोन पातेल्यामध्येच हे छान शिजल्या जातं. तर आपण पळी पापड्या करणार आहोत त्यामुळे तीन पातेले पाणी ठेवणार आहोत. चला तर आता आपण पाणी ठेवूया. हे पहा पातेले ठेवलेलं आहे. अगदी थोडंसं तेल घालायचं, खूप नाही. तुम्ही पाहू शकता अगदी थोडंसं तेल घातलं आहे आणि ते तेल आहे ना अगदी असं सगळ्या पातेल्याला लावून घ्यायचं. हे पहा सगळ्या पातेल्याला तेल लावून घेतलेलं आहे, अगदी थोडंसं घातलेलं आहे. आणि त्यामध्ये जिरे घालायचे आणि आता लगेच पाणी घालायचं. हे पहा चवीनुसार मीठ घालायचं. तर हे पाणी आपण उकळू देणार आहोत. उकळल्याच्या नंतर आपण हे पीठ हटवून घेणार आहोत. आपण झाकून ठेवणार आहोत म्हणजे पटकन उकळी येईल. हे पहा किती मस्त अशी उकळी आलेली आहे. आता ना गॅस कमी करायचा. हे पहा गॅस कमी केलेला आहे. अगदी थोडंसं पाणी काढून घेत आहे. आपल्याला जर लागलं तर ते पाणी घालायचं. आणि आता आपण हे गॅस कमी करूनच कधी पण हटायचं असतं. असं उकळत्या याच्यात जर आपण हटलं ना तर गाठी होण्याची शक्यता असते. हे पहा आता गॅस कमी केलेला आहे आणि आता हे लगेच हटवून घेणार आहोत. एका हातानं म्हणजे जर दोघे जणी असतील तर एकीने हलवायचं आणि एकीने हे पहा मिक्स करायचं असं व्यवस्थित. हे टाकून घेत आहे. हे पहा अगदी हलवत पण आहे.
हे पहा, असं सर्कलमध्ये हलवून घ्यायचं.
पण आता ना मी सगळं म्हणजे आपलं जे चीक होता बाजरीचा तो सगळा घालून घेतलेला आहे. आणि आता गॅस पण फुल केलेला आहे. टाकेपर्यंतच गॅस कमी केला. आता तुम्ही पाहू शकता एक अगदी पाच मिनिटामध्ये हे पीठ किती घट्ट होत आहे. अगदी असंच हलवत राहायचं, नाही तर खाली लागल्या जातं.
हे पहा, तुम्ही पाहू शकता अगदी पाच मिनिटांमध्ये अगदी घट्टसरपणा आलेला आहे. हे आपण पळीने घालणार आहोत त्यामुळे हे थोडं पातळ केलेलं आहे. आता हे शिजेपर्यंत अगदी घट्ट होतं. सगळीकडून असं हलवून घ्यायचं, म्हणजे खाली लागत नाही. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तीळ घाला. हे मिक्स करून घ्यायचं. जे आपल्या ह्या बाजरीच्या पिठाचा सांजा अगदी पाच मिनिटं कमी गॅसवर आता हे झाकून ठेवत आहे. हे पहा, पाच मिनिटं झालेले आहेत. आपण पुन्हा एकदा याला ना हलवून घेणार आहोत. हे पहा कसं मस्त रटरट शिजत आहे. खाली लागेल त्यामुळे अगदी चांगलं असं हलवून घ्यायचं. अगदी चांगलं हलवायचं सगळीकडनं, कडा वगैरे. हे पहा, आपण हे पुन्हा झाकून ठेवणार. एकदा हलवून घेतल्याच्या नंतर आपल्याला ह्या अशा तीन ते चार वाफ घ्याव्या लागतात पाच पाच मिनिटाच्या, म्हणजे मग हे आपल्या कण्या ना छान शिजल्या जातात. हे पहा, आपल्या ह्या कण्या आहे ना बाजरीच्या, ह्या शिजलेल्या आहेत. हे बाजरीचे म्हणजे ज्या पापड्या असतात त्याला कण्या म्हणतात, ज्या आपण शिजवल्या आहेत त्या. तुम्ही पाहू शकता किती पातळ दिसत होतं, किती घट्ट असं मस्त झालेलं आहे. आणि आपण जे पाणी काढलं होतं ना ते लागलेलं पण नाहीये. हे पहा, त्यामुळे पाणी आवर्जून काढायचं, कधी लागत पण नाही. लागलं तर घालायचं असे. आता हे आपण वाळू घालणार आहोत लगेच आणि हे पळीने आपण घालणार आहोत पापड्या. पाहू शकता किती मस्त शिजलेलं आहे. आता हे आपण वाळू घालणार आहोत. आणि मी याच्या ना पाच पाच मिनिटाचे असे पाच म्हणजे चार ते पाच वाफ घेतलेले आहेत, म्हणजे हे चार ते पाच वाफेमध्ये चांगलं शिजल्या जातं. आणि आता याच्या आपण लगेच पापड्या बनवून घेणार आहोत. अगदी सोप्या आहेत, तुम्हाला लहान मोठ्या तुमच्या म्हणजे आवडीनुसार. मी जर अशा मोठ्याच केल्या आहेत, अगदी छोट्या नाही, आम्हाला अशा मोठ्या करायची सवय आहे.
आता मी सगळ्या बनवून घेते, बनवल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवते. हे पाप तुम्ही पाहू शकता, माझ्या पूर्ण पापड्या बनवून झालेल्या आहेत अशा प्रकारे. आणि आता ह्यांना सकाळी आठ वाजता घातलेल्या आहेत, तर एक वाजता यांना ना पलटी करायचं, म्हणजे हे चांगल्या वाळल्या जातात. हे पहा, या प्रकारे ह्या बाजरीच्या पापड्या आपण म्हणजे दोन वाजता तीन वाजता दुपारच्या वेळेला हे अशा पलटायच्या असतात. अशा पलटल्याच्या नंतर ह्या चांगल्या वाळल्या जातात. आता ह्या मी सगळ्या पलटून घेते. हे पहा, माझ्या मी सगळ्या अशा पलटून घेतल्या आहेत. आता हे ना चांगल्या दोन दिवस आपण हे उन्हाला वाळवून घेणार आहोत. हे पहा, माझ्या बाजरीच्या पापड्या अगदी दोन दिवस ऊन दिलेलं आहे, अगदी खडंग वाळलेल्या आहेत. आपण दोन दिवस ऊन द्यावंच लागतं, म्हणजे मग हे आपल्या बाजरीच्या पापड्या टिकतात भरपूर, याला जाळी आळी बिलकुल लागत नाही. आपण चांगल्या वाळल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता किती मस्त झाले आहे. मी तुम्हाला तोडून दाखवते. हे पहा, अगदी कुरकुरीत झालेले आहेत, मस्त पाहू शकता. आणि ह्या बाजरीच्या पापड्या कसं आपण शेंगदाण्याबरोबर ह्या खूप छान लागतात आणि अशीच पापडी पण खूप छान लागते, अगदी आपण शेंगदाणे नाही खाल्ले तरी पण, आणि शेंगदाण्याबरोबर तर अप्रतिम लागते. तर मी बनवलेल्या बाजरीच्या पापड्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, रेसिपी म्हणा किंवा अगदी सोपी पद्धत आहे ही बाजरीच्या पापड्याची. याच बाजरीच्या पापड्याला काही भागामध्ये खारोड्या पण म्हणतात, तर तुम्हाला तुमच्या इकडे या पापड्याला काय म्हणतात हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि मी बनवलेल्या ह्या बाजरीच्या पापड्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.